नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा येथे आवक आलेले पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा येथे आवक आलेले पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेले सहाशे क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव अमळनेर येथे आवक आलेले तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे तीस रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी जास्तीत दर पाच हजार पाचशे पस ऐंशी रुपये.